पाकिस्तानकडे कांदा घ्यायला पैसे नाहीत, त्यांनी भारताचा नाद करू नये, आमदार पडळकर. जत शहरात तिरंगा रॅली, भारत मोदींच्या नेतृत्वाखाली भक्कम. दहशतवादाला पोचणाऱ्या पाकिस्तानकडे कांदा घेण्यासाठी पैसे नाहीत, तो पाकिस्तान भारतासोबत युद्ध खेळण्याची भाषा करतोय. अवघ्या 8 दिवसात आपल्या तीनही दलांनी त्यांची हालत आणखीन बेकार करून ठेवली आहे. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली भारत मजबूत स्थितीत असून जगानेही याचा अनुभव घेतला आहे. त्यामुळे पाकिस्तानने भारताचा नाद करू नये असे प्रतिपादन आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले. जत येथे पहलगाम हल्ल्यात 26 निष्पाप लोक मारले गेले. त्यांना श्रद्धांजली अर्पण करून भारताकडून राबवण्यात आलेल्या मिशन सिंदूरमध्ये भारतीय सेनेच्या तीनही दलांनी केलेल्या कामगिरीबद्दल सैन्य दलाचे मनोबल उंचावावे यासाठी आयोजित तिरंगा रॅलीत आमदार पडळकर बोलत होते. शनिवारी सकाळी जत मार्केट यार्डातील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास अभिवादन करून ही रॅली सुरू झाली. ST stand, Maharana Pratap Chowk, बाजारपेठ, गांधी सर्कल, नगरपालिका, वाचनालय चौक ते शिवाजीपेठ इथपर्यंत ही रॅली काढण्यात आली. या रॅलीत जत शहरातील व तालुक्यातील देशप्रेमी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
थलसेना, जलसेना, वायुसेना या सर्व जवानांच्या आम्ही सोबत आहोत. आणि ज्या माय मावल्यांचं कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं त्या माय मावल्यांना न्याय देण्याच्यासाठी ऑपरेशन सिंदूर हे जे भारतीय सेनेनं राबवलं, या ऑपरेशन सिंदूरमध्ये पहलगाममध्ये 22 एप्रिलला त्यांचा धर्म विचारून त्यांना गोळ्या घातल्या गेल्या, तेव्हा अखंड भारतातली भावना ही संतापाची होती, पाकिस्तानाचा आणि पाकिस्तानी अतिरेक्यांचा निषेध करणारी होती. आणि सर्व भारतातल्या जनतेचं एकच म्हणणं होतं की भारतीय सेनेनं ठोस आणि ठाम भूमिका घ्यायला पाहिजे. तमाम भारतातील जनतेचा आपल्या सेनेवरती 100% विश्वास होता, देशाच्या नेतृत्वावरती विश्वास होता आणि ज्या पद्धतीनं आपला विश्वास होता त्या विश्वासाला सार्थ राहून तिचं एअर डिफेन्स सिस्टीम आहे, यांनी एक पण त्यांचा ड्रोन असेल, त्यांचं मिसाईल असेल, हे कुठल्याही आपल्या रहिवासी क्षेत्रामध्ये किंवा मिलिटरीचे जे आपले कॅम्प आहेत तिथं पडू दिले नाहीत, सगळे निकामी करून टाकले. अख्खं जग हे अवाक झालेलं आहे. ब्रह्मोससाठी तुम्ही बघित असेल काल परवा चॅनेलवरती किती देशांची मागणी आहे, जे भारतानं बनवलेलं शस्त्र आहे, मिसाईल आहे. ए.के. अँटोनी जेव्हा 2014ला भारताचे संरक्षण मंत्री होते तेव्हा ते बोलले होते, राफेल आम्ही खरेदी करू शकत नाही की तेवढा निधी आपल्या सरकारकडे उपलब्ध नाही. 2014चं स्टेटमेंट आहे, काल सगळ्या टीव्हीवरती दाखवत होते, तुम्ही बघितलं असेल. परंतु जेव्हा नेतृत्व स्ट्रॉंग मिळतं, नेता खमक्या मिळतो, नेता जेव्हा व्हिजनरी असतो आणि सेनेला पूर्ण मुभा देतो की बिनधास्त तुम्हाला जे काय करायचे करा, तेव्हा आपली सेना घुसून ठोकते. हे आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास ही बाब सगळ्यांच्या आलेली आहे. आणि जे काही आपले सैनिक यामध्ये शहीद झालेले आहेत आणि जे आपले 26-27 पर्यटक शहीद झालेले आहेत त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सगळेजण सहभागी आहोत. या आजच्या तिरंगा यात्रेला या परिसरातील, या तालुक्यातील नागरिक असतील, आमचे जवान असतील, माजी सैनिक असतील, विद्यार्थी असतील, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे, सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे असतील, डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक, शिक्षक असतील, आज तुम्ही सर्वांनी सहभाग नोंदवला आणि भारतीय सेनेचं मनोबल वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आज जी तिरंगा यात्रा काढली त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. ऑपरेशन सिंदूर अजून पाकिस्तानचे जे जवान शहीद झाले त्यांना त्यांच्याकडे आणण्याची कुठली यंत्रणा नव्हती. त्यांनी गाढवावरती त्यांचे सैन्य, तुम्ही बघितले सगळे फोटो. अरे तुम्ही अजून तुमच्याकडे कुठली यंत्रणा नाही, तुम्ही भारताचा नाद कशासाठी करताय? तुमच्याकडे 300-400 रुपये किलो कांदा आहे, कांदा घ्यायला तुमच्याकडे पैसे नाही, तुम्ही भारताच्या नादाला लागू नका. कुणाचं तर ऐकून तुमची माती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांचं ते आता जे सगळे अणुबॉम्ब टाकणार अमुक तमुक तुम्ही बघताय 2-4 दिवस टीव्हीवरती, तिथं लीक झालंय, अख्खं जग हादरून गेलं, हे लीक कसं काय झालंय, आणि त्यामुळं ते पूर्णपणे पायाशी आलेले आहेत. आणि जेव्हा जेव्हा पाकिस्तान भारताची खोड काढेल तेव्हा तेव्हा त्यांना मातीच खावी लागेल, त्यांना दुसरा कुठला पर्याय नाही. इतकी सक्षम सेना आपली भारताची आहे आणि त्याच तत्परतेनं आपले जवान रात्रंदिवस 24 तास डोळ्यामध्ये तेल घालून तिथं बर्फामध्ये सीमेवरती स्वतःच्या छाताडावरती गोळ्या झेलत आहेत. आपली जबाबदारी आहे, जे जवान तिकडं सीमेवरती आहेत किंवा माजी सैनिक असतील त्या कुटुंबियांना मदत करणं, त्यांना आधार देणं, त्यांना कुणी गावात त्रास देत असेल तर त्यांचा बंदोबस्त करणं ही नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. कधी कधी फोन येतात, मिलिटरीमध्ये आम्ही आहेत, गावात असा वाद झाला, तर वाईट वाटणारी गोष्ट आहे. आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे, आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे.
Bureau report, SBN Marathi, Jat.